अकॅडमीत रोज अबसेंट राहतात.
याच रूममध्ये सांगितलं होतं सर. Sir, sir.
कुठं होता मग? 4ला ग्राउंडला यायला नाही सांगितलं होतं का? हा, मग का नाही आला तू? का नाही आला बाळा? उलटी झाली तुला. तू कितीला? तिथून मूड आपला. मग तुला हातान रनिंग नव्हतं करणार, पायाने पळायचं होतं. हातान पळणार होता का तू? तू का नव्हता आला? शेव आला नाही, नाही आला? गाडीहून पडला?
नाही, ग्राउंड.
कुठं पडला?
तिथं.
कुठं लागलं?
पायाला समोर.
लचकला. मला सांगितलं का नाही मग? डोकं अंगळून गेलं. तू का नाही आला बाळा? असंच नाही आला. तू का नाही आला? तू हा काय दुखतंय? सरांकडनं सुट्टी घेतली नाही घेतली. तू का नाही आला?
किडा गेला सर, पाय सुजला का?
काय गेला?
किडा.
किती दिवसापासून अबसेंट आहे?
काल, काल.
काल आलता ग्राउंडला?
काल, काल.
नव्हता आला. परवा आलता? हा, खील गोष्टी. खाली. खाली यायचा अभ्यासाला. फास्ट. थांब लवकर. खाली येऊन बस हा. ही एक याची आणि एक इकडे खाली परत लेट. ग्राउंडला सुट्टी मारण्याची नाही, खाली लेट येण्याची. हा, इकडे परत, इकडे लवकर. आता जसं गेलं तसा शूट मारला तिकडे 100चा ग्राउंडला येऊन तर भरती नाही होणार तुला. आहे का नाही? कधी आज तुम्हालाही व्हिडिओ बघताय, वाटत असेल यांना फटके दिले, हे यांच्या भविष्याचा मार आहे. हा मार नाही आहे. जर का कधी ग्राउंडला नाही आले, रोज अशी सुट्टी मारली, त्यांना फटके पाहिजे म्हणजे पाहिजे, कारण की यांच्या भविष्याचे फटके. तुम्हालाही वाईट वाटत असेल व्हिडिओ बघून, पण मित्रांनो, गेलेला दिवस परत वापस येणार नाही, बरोबर आहे का नाही? जे दिवस आहे तुमचे ते मायनस होत चालले, परत येणार? तुमचं वय परत वापस येईन का? परत चान्स भेटेल तुम्हाला भरतीला? 2 तासाचं ग्राउंड राहतं, 2 तास ग्राउंड करायचा. ज्यांची खरंच ज्यांच्यावाली जे तर तब्येत खराब आहे, दुखतंय, खाली क्लासरूम आहे, क्लासमध्ये अभ्यास करायला सांगितलेलं आहे ना? अजून मुलं आहे क्लासमध्ये बसलेले, त्यांना कोणालाही मारलं नाही, पण हे क्लासला नव्हते बसले. नव्हते बसले क्लासला का बसले होते? अभ्यास करत बसायला सांगितलेलं आहे 5ला.